नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मेथीचे पराठे किंवा थेपलेही म्हणतात, तर ते कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर हे अगदी मऊ आणि लुसलुशीत झालेले आहेत पराठे. तर चला आपण बनवायला सुरुवात करूया. तरी मेथी घेतलेली आहे मी साफ करून, फक्त पानं पानं घेतलेली आहेत मेथीची. आता हे मी आधी स्वच्छ धुवून घेणार आहे. मेथी चिरायच्या आधी स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतरच बारीक चिरायची. तर मेथी चिरून घेतलेली आहे, भरपूर सारी कोथिंबीर आणि कसुरी मेथी पण घेतलेली आहे मी त्याच्यामध्ये टाकायला. आणि हे वाटणामध्ये आलं, लसूण, जिरं आणि हिरवी मिरची याचं मी जाडसर वाटण तयार करणार आहे, आपला ठेचा केल्यासारखं. तर अशा पद्धतीने मी हे वाटून घेतलेलं आहे. तर हे 3 वाट्या पीठ घेतलेलं आहे मी. याच्यामध्ये 3 चमचे मी बेसन घालणार आहे, हळद 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, धनेपूड 1 चमचा, ओवा घेतलेला आहे, हातावर चोळून घेतलेला आहे मी आधीच, तोही टाकून घ्यायचा. 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, तीळही टाकायचे त्याच्यामध्ये. हिरवी मिरची टाकलेली आहे त्याच्यामुळे मी हे लाल तिखट थोडंसंच टाकणार आहे कलर येण्यासाठी. तर हे सगळं आपण एकजीव करून घेऊया आधी. आता हे मिक्स करून झाल्याच्यानंतर याच्यामध्ये आपण मेथी टाकून घेऊ आधी, कोथिंबीर आणि कसुरी मेथी. कोथिंबीर कसुरी मेथी टाकल्यामुळे चव आणखीनच छान लागते पराठ्याची. तर हा हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून घेऊ. आता हे सगळं आपण एकजीव करून घेऊया आधी. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊ आपण. कोरड्या ह्याच्यामध्येच मिक्स करून घ्यायचं. पाणी जर आधी टाकलं तर सगळीकडे मेथी मिक्स होणार नाही. तर अशा पद्धतीने मिक्स करून घेतलं आहे. नंतर ज्या भांड्यात मी हिरवी मिरची वाटलेली होती त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तेच पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. कशी सर्कस होते, एका हातानेच मी सगळं करते, एका हातात मोबाईल धरलेला आहे.
तर याचा आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे, कारण पातळ जर पीठ झालं ना तर आपले पराठे लाटताना असे पोळपाटाला चिकटतात, म्हणून जास्त पातळही नाही करायचं, असं घट्टसर गोळा मळून ठेवायचा. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही, कारण मेथी आणि कोथिंबीरमध्ये मीठ टाकलेलं असतं ना ते पाणी सोडतं आणखी, त्याच्यामुळे मग पुन्हा ते ओलसर होतं, थोडंसं सैलसर होतं पीठ. आता आपण झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं मुरायला ठेवूया. तर झालेली आहेत 15-20 मिनटं. तर हे पीठ आहे ना पुन्हा एकदा आपण व्यवस्थित मळून घ्यायचं आहे
आमच्या डोक्यात 100 प्रश्न आणि उत्तर काहीच नाही.
आणि याचे गोळे तयार करून घ्यायचे आणि पीठ लावून आपण paratha लाटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पाहू शकता. तवा गरम झालेला आहे, तव्यावरती तेल टाकते आधी, paratha चिटकू नये म्हणून, आणि नंतर paratha टाकते तव्यावरती शेकायला.
म्हणून बरी आहे ना?
paratha टाकून घेतलाय. खालची बाजू व्यवस्थित शेकली की paratha पलटी करायचा. तेल लावते मी, तुम्ही तूप लावू शकता, कारण तूप आमच्या घरात कोणी खात नाही म्हणून मी तेलच लावते. पलटी करून दोन्ही साईडने आपण तेल लावून घेऊया. हे पराठे गरमागरम खायला खूप छान लागतात. तुम्ही सॉसबरोबर खा किंवा चटणी करा कोणतीही.
अरे पण तू सांगितलं नाही.
तर पाहू शकता खूप छान झालेले आहेत पराठे.
तब्येत बरी आहे ना तिची?
आजी, तोच मुद्दा आहे ना. स्वतःची काळजी घेत नाही मी. सकाळच्या गोळ्या घेतल्या नव्हत्या मी.
सेम त्याच पद्धतीने दुसरा paratha पण मी लाटून घेतलेला आहे आणि तव्यावर टाकून मी शेकून घेणार आहे.
तिला सारखी चक्कर येत होती. मग तेव्हा तो पाय मसाला तिथे
दोन्ही साईडने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं
तो तिला आधार देऊ लागला.
आणि paratha शेकून घ्यायचा आहे. तर पाहू शकता मंडळी, आपले पराठे तयार झालेले आहेत, मऊ आणि लुसलुशीत आहेत एकदम. तर नक्की तुम्ही बनवायचा प्रयत्न करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.